कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
नमस्कार, मी विकास मेरगळ, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय कर्जतच्या निवडणुकीसंदर्भामध्ये. परिवर्तन आघाडी सुद्धा निवडणूक लढवत आहे आणि याच अनुषंगाने परिवर्तन आघाडीच्या प्रभाग क्रमांक तीनच्या उमेदवार अंजली कडू आहेत. आपण संवाद साधतोय. खरं तर VikasNama परिवर्तन आघाडी संदर्भातल्या अनेक राजकीय नेत्यांची भूमिका समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, मतदारांशी चर्चा करतोय, राजकीय नेत्यांशी चर्चा करतोय. याच अनुषंगाने अंजली कडू आपल्या सोबत जोडलेला गेलेला आहेत. खरं तर सासूबाईंचा अनुभव, तुम्ही गेल्या निवडणुकीत थोडक्यात पराभव, अनुभवाची शिदोरी, पराभवाचे धडे, परत एकदा संधी तुम्हाला मिळाली परिवर्तन आघाडीच्या नेतृत्वाच्या खाली, काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
नमस्कार, माझं नाव अंजली अतुल कडू. सर्वात प्रथम मी VikasNama डिजिटल चॅनलचे आभार मानत आहे. त्यांनी मला इथे संधी दिल्याबद्दल. त्याचप्रमाणे महिला म्हणून मला आज माझ्या कुटुंबातून आणि त्याच प्र त्याचप्रमाणे परिवर्तन विकास आघाडीचे नेते माननीय सुधाकर भाऊ घारे व त्याचबरोबर माननीय नितीनजी सावंत ह्यां ह्यांचेही मी आभार मानत आहे.
खरं तर विजन खूप महत्वाचं. एक महिला म्हणून महिलांकडे एक विजन असतं घरातलं, पण आता हे विजन शहराचं असणं आवश्यक. विजन काय ठरवलंय तुमच्या मनातलं विजन?
हो आहे. माझं सर्वात प्रथम विजन असं आहे की माझ्या प्रभागात प्र प्रभागात प्रभागामध्ये माझा प्रभाग क्रमांक तीन आहे आणि त्याच्यामध्ये माझं मुद्रे गाव येतं, त्याचप्रमाणे नाना मास्तर नगरचा काही भाग येतोय, त्याचप्रमाणे नाना मास्तर नगर, कोतवाल नगर, विठ्ठल नगर असे हे एरिया येत आहेत. आणि त्याच्यामध्ये सर्वात प्रथम स सगळ्यात जास्त भेडसावणारी क भेडसावणारी जी आज समस्या आहे ती पाण्याची समस्या आहे. तर अवेळी येणारं हे जे पाणी आहे आणि त्याचबरोबर कमी दाबाने येणारं पाणी आहे याच्यावर माझं काम करण्याचा प्रयत्न आहे. जास्तीत जास्त लोकांना ही भेडसावणारी जी समस्या आहे त्यातून मला बा कसं बाहेर काढता येईल आणि हा प्रश्न मला सभागृहात कसं सादर करता येईल यासाठी मी प्रयत्न करेन.
तुमच्या आदित्यताई सुद्धा मंत्री आहेत, महिला बालकल्याण आहात, मग त्यांच्या माध्यमातून तुम्ही सभागृहामध्ये किंवा त्यांचा निधी वगैरे काय मांडणार आहात का, काय वाटतं?
हो, त्याचप्रमाणे आपल्या रायगडचे भाग्यविधाते माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, त्याचप्रमाणे राज्याच्या महिला व कल्याण विभागाच्या मंत्री अदितीताई तटकरे यासुद्धा आपल्याला बऱ्याच वर्षापासून कार्यरत असताना दिसत आहेत. त्यांनी अनेक विविध प्रकारचे कार्यक्रम राबवलेले आहेत आणि विविध प्रकारच्या योजना आपल्यापर्यंत, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर मला ही संधी मिळाली तर मी सभागृहात जे काही महिलांचे छोटे मोठे प्रश्न असतील ते मांडण्याचा प्रयत्न करू शकते आणि त्या त्यातून जी काही संधी मिळेल किंवा ज्या काही योजना असतील किंवा कोणतेही भेडसावणारे प्रश्न असतील तर ते सर्वसामान्य महिलांपर्यंत माझा पोहोचवण्याचा प्रयत्न असेल.
सध्या घरामध्ये काय वातावरण, कसं प्रचार सुरू आहे, कुठपर्यंत दिवसभर काय दिनक्रम असतो प्रचाराचा तुमचा?
आमचं सकाळी उठल्यापासून जे देवाचं दर्शन झालं की आम्ही प्रचाराला सर्व महिला, माझ्या घरातल्या, माझ्या कुटुंबातल्या, माझ्या गावातल्या, त्याचप्रमाणे विविध जे जे काही माझे एरियाज आहेत त्या एरियातल्या बऱ्याच महिला, त्याचबरोबर महिलांबरोबर युवक आहेत, म्हातारी माणसं असो, कोणीही असो, म्हणजे महिलांपासून छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण माझ्याबरोबर आहेत. आणि सर्वांना असं वाटतं की गेल्या वेळी मी जे कमी मतांनी पडलेली आहे तर आता मला भरघोस मतांनी सगळ्यांनी निवडून द्यावं.
आता तुमच्यासोबत ठाकरे गट सुद्धा आहे.
हा, आणि त्याचबरोबर ठाकरे, उद्धवजी ठाकरे आणि राष्ट्रवादीचे अजितदादा पवार हे दोन्ही नेते एकत्र आल्यामुळे
म्हणजे विजयाचा मार्ग सुकर झाला असं म्हणाल.
खूप मोठा हा एक विजय आहे.
शेवटचा प्रश्न मला सांग, तुम्ही महिला आहेत, तुम्हाला सभागृहात जायचंय, तुमचा विभाग तुम्हाला पाठवणार आहे, मला जर मतदारांना शेवटचं आव्हान का, तुम्हाला संधी का द्यावी, तुम्हाला मत का आम्ही द्यावं, काय सांगाल तुम्ही मतदारांना आव्हान काय कराल?
मला असं वाटतंय की जोपर्यंत मला संधी मिळत नाही तोपर्यंत मला तिथे काय काम काय काम करायचं ह्याची आयडिया येणार नाहीये. जेव्हा तुम्ही आम्हाला संधी द्याल तेव्हाच आम्ही लोकांसाठी काहीतरी करू शकतो.
खरं तर परिवर्तन आघाडीचे दोन नेते एकत्र आले, काय सांगाल, परिवर्तन होणार आहे कर्जतमध्ये?
होणार, नक्कीच होणार. परिवर्तन विकास आघाडीचे नेते सुधाकर सुधाकर भाऊ घारे आणि नितीन दादा सावंत हे एकत्र आल्यामुळे आम्हाला आम्हाला खूप मोठी ताकद मिळालेली आहे. त्यामुळे आमच्या नगराध्यक्ष पदासाठी असणाऱ्या पुष्पाता पुष्पाताई दगडे, त्याचप्रमाणे संतोषदादा पाटील आणि मी स्वतः अंजली अतुल कडू, आम्हाला खूप मोठ्या प्रमाणे ताकद मिळालेली आहे. आणि मी या तिघांच्या वतीने या चॅनलचे आभार मानत आहे.
आपण चर्चा करतो शेवटच्या प्रश्नांवर. खरं तर तुम्हाला सासूबाईंचा जरी अनुभव असला तर एक मतदारांनी का ठरवावं तुम्हाला मतदान करावं कडूंना? काय मनामध्ये ठरलं की बाबा हे मला सभागृहात जाणार, मी निवडून आल्यानंतर पहिला गेल्यानंतर हा सभागृहाच्या अजेंड्यावर बाबा माझ्या प्रभागाचा प्रश्न सुटला पाहिजे, तर महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं?
सभागृहात जर मला पहिल्यांदा लोकांनी जर संधी दिली तर सर्वात प्रथम मी जे कमी दाबाने येणारं पाणी आहे आणि अनियमित येणारं पाणी आहे त्याच्यावर ते हा जो भेडसावणारा प्रश्न आहे तो त्या ते सोडवण्याचा प्रयत्न करेन. त्याचप्रमाणे आरोग्य आरोग्यविषयक असणाऱ्या ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत ते त्याचप्रमाणे
आरोग्याच्या प्रश्नांमध्ये तुम्ही काम करणार हे बरोबर आहे, पण मूळ मुद्दा असा आहे की पाण्याची समस्या आजही जैसे ते आहे का?
हो, तशीच आहे. कारण जोपर्यंत पाणी पुरवठा जोपर्यंत लोकांना पाणी येत नाही तोपर्यंत लोक बाहेरही जाऊ शकत नाहीत. त्यामुळे सर्वात प्रथम पाणी ही एक मूलभूत आणि आवश्यक गोष्ट आहे. तर पाणी हे व्यवस्थित वेळेमध्येच यायला पाहिजे आणि ज्या दिवशी येणार नसेल तर त्याच्या आधी लोकांपर्यंत त्याचा मेसेज पोच पोचला पाहिजे.
ह्या होत्या अंजली कडू यांनी सुद्धा सांगितलेलं आहे.
आणि त्याचप्रमाणे जे भुयारी गटार आहे त्याच्याबद्दलही तीही एक मोठी समस्या आहे, तर ती मी सभागृहात आक्रमकपणे मांडण्याचा प्रयत्न करेन.
हा ह्या होत्या अंजली कडू यांनी सांगितलंय की भुयारी गट असेल, आरोग्य असेल, विजय समस्या आहे, त्या सभागृहामध्ये मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. गेल्या वेळा थोडक्यात मतांनी पराभूत झालाय, पण आता त्यांच्या मदतीला ठाकरे गट असणार आहे, त्यामुळे आपला विजय निश्चित होणार. आपण महिलांच्या प्रश्नांवर पुन्हा एकदा जिंकून येणार. खरं तर मतदारांना तुम्ही आवाहन केलेलं आहे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पुढच्या निवडणुकीत येणाऱ्या निवडणुकीत दृष्टीने पॅनल एक मध्ये तुम्ही उमेदवार आहेत, संतोष पाटील तुमच्या सोबतीला आहे. काय आव्हान शेवटचं, काय कुठल्या विभागातून तुम्ही
स स आता सर्वात प्रथम म्हणजे जे परिवर्तन विकास महाआघाडी जी घडलेली आहे त्याच्यामध्ये अज अजितदादा पवार आणि उद्धवजी ठाकरे ह्या ह्यांच्याच बरोबर सुधाकरजी भाऊ घारे आणि सावंत नितीन सावंत हे दोघंही काम करत असल्यामुळे मला आम्हाला ह्या परिवर्तन विकास आघाडीला खूप मोठी ताकद मिळालेली आहे आणि त्याच जोशाने आम्ही सर्वजण काम करण्याचा प्रयत्न करत आहोत.
जोशांनी ताकद करण्याचा प्रयत्न करतात, दोन नेते एकत्र आलेत आणि परिवर्तन होईल असं म्हणतात. धन्यवाद तुम्ही आमच्या सोबत.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.